नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. 2025 वर्ष सरत आलंय. 2025मध्ये देशातील शेतीचं चित्र मात्र चिंताजनकच राहिलं. अन्नधान्य आणि बागायती पिकांचं उत्पादन लक्षणीय वाढलंय, मात्र त्या वाढीचा थेट फायदा शेतकऱ्यांच्या खिशात जाताना दिसत नाहीये. मान्सून हंगामात सरासरीपेक्षा जास्त पाऊस देशभर झाला, त्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पादन काहीसं वाढेल असं दिसत असतानाच देशाच्या विविध भागात अतिवृष्टीनं होत्याचं नव्हतं केलं. महाराष्ट्रात तर अभूतपूर्व नुकसान झालं. सरकारकडून भरीव मदतीची अपेक्षा असताना सरकारनं मात्र पोकळ घोषणा करून शेतकऱ्यांची बोळवण केली. दुसरीकडे कडधान्य आणि खाद्यतेल आयातीच्या लोंढ्यानं शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवली. त्यामुळे आसमानी आणि सुलतानी संकटांनी 2025मध्येही शेतकऱ्यांना जेरीस आणलं. मग शेतमालाच्या दराचं गणित काय राहिलं 2025मध्ये? त्यासोबतच देशात 2025 वर्ष शेतीसाठी कसं राहिलं आणि शेती क्षेत्रातील कोणत्या गोष्टीवर भर देण्याची गरज होती याचाच आढावा आपण आजच्या the Agrowon शोमधून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर 2024-25 या पीक वर्षात देशाचं अन्नधान्य उत्पादन 7.7% वाढून विक्रमी 357.73 दशलक्ष टनांवर पोहोचलं. फळं आणि भाज्यांचं उत्पादनही 4% वाढून 369.5 मेट्रिक टन इतकं झालं. पण या उत्पादन वाढीचं दुसरं वास्तव सुद्धा आहे. खाद्यतेल आणि कडधान्यांच्या मोठ्या प्रमाणातील आयातीमुळे बाजारात दर घसरले. प्रमुख शेतमालाचे दर अजूनही हमीभावापेक्षा कमीच आहेत. म्हणजेच उत्पादन आहे पण भाव मात्र मिळत नाही आहे आणि इथंच शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी झालेली आहे. याचं ठळक उदाहरण म्हणजे टोमॅटो, कांदा आणि बटाटा. 2024मध्ये या पिकांना चांगला दर मिळाल्यानं शेतकऱ्यांनी या पिकांचं उत्पादन देशभरात वाढवलं. मात्र 2025मध्ये देशभरातील बाजारात जादा आवक झाली आणि दर कोसळले. क्रिस्टल इंटेलिजन्सनुसार देशात चालू रब्बी हंगामात कांद्याचे दर 38%, बटाट्याचे दर 34% आणि टोमॅटोचे दर 24% घसरले आहेत. सरकार हमीभावावर खरेदी करत असलं तरी सोयाबीनसारख्या खरीप तेलबियांचे बाजारभाव बेंचमार्क दरा इतके सुद्धा नाही आहेत, त्यापेक्षाही खालीच आहेत. त्यात खरेदीत 1760 भानगडी असल्यानं हमीभाव फक्त कागदावर राहतील अशी परिस्थिती आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात 2025मध्येही फारशी काही वाढ झालेली नाही आहे, म्हणजे जैसे थीच परिस्थिती आहे. पुढे पाहिलं तर कृषी क्षेत्राच्या वाढीबाबतचे अंदाजही मर्यादित आहेत. 2025-26च्या पहिल्या दोन तिमाहीत कृषी आणि संलग्न क्षेत्राचा वाढीचा दर अनुक्रमे 3.7 आणि 3.5% राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे संपूर्ण आर्थिक वर्षात कृषी विकास दर 4% कमी राहू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी वर्तवला आहे. शेतीच्या एकूण मूल्यवर्धनात पिकांचा वाटा सुमारे 55% असला तरी पशुधन क्षेत्राचा वाटा 30% पोहोचलेला आहे. दूध, मांस आणि अंड्यांचा वाढता वापर पाहता पशुधन क्षेत्र वेगानं वाढतंय असंच दिसतंय. त्यामुळे या आघाड्यांवरती सुद्धा मोठ्या प्रमाणात धोरणात्मक तटबंदी भक्कम करण्याची सरकारला गरज आहे.
केंद्र सरकार डिजिटल शेती आणि वित्तपुरवठ्यावरती भर देत आहे. त्यातून शेतकऱ्यांची स्थिती सुधारेल असा केंद्राचा मानस आहे. त्यामुळं केंद्र सरकारनं 16 राज्यांमध्ये आत्तापर्यंत 74 दशलक्षाहून अधिक शेतकरी ओळख प्रमाणपत्र जारी केली आहेत. ॲग्रीस्टॅक अंतर्गत पीक नोंदणी, भूसंदर्भित नकाशे आणि शेतकरी डेटाबेस तयार करायला सुरुवात केली आहे. दुसरीकडे कर्ज पुरवठ्याच्या बाबतीत मोठी वाढ अपेक्षित आहे. नाबार्डच्या आकडेवारीनुसार आर्थिक वर्ष 2026मध्ये कृषी क्षेत्राला मिळणारं कर्ज 32.5 लाख कोटी रुपयांपेक्षा अधिक राहील अशी शक्यता आहे. पण इकडे जमिनी वास्तव मात्र थोडं वेगळं आहे. बँकांकडून पीक कर्जासाठी शेतकऱ्यांना ताटकळत ठेवलं जातं, त्यात सिबिलच्या सक्तीची आडकाठी केली जाते. त्यामुळे सावकारी आणि मायक्रो फायनान्सच्या जाळ्यात शेतकरी आपोआप गोवले जातात, कारण उत्पन्नाची हमीच शेतकऱ्यांना राहिलेली नाही आहे. उत्पन्नाची साधनं शेतकऱ्यांच्या हातातून एक प्रकारे काढून घेतलेली गेली आहेत, कारण आयात निर्यात धोरणातील धरसोडीचा थेट फटका या शेतकऱ्यांना बसतोय. भारत आपल्या कडधान्याच्या म्हणजेच डाळींच्या वापरापैकी 15 ते 18% आयातीवर अवलंबून आहे. खाद्यतेलांच्या बाबतीत हा आकडा तब्बल 57% आहे. 2024-25मध्ये भारतानं 16.1 मेट्रिक टन खाद्यतेल आयात केलं. त्याची किंमत 1.61 लाख कोटी रुपये इतकी होते. याचा अर्थ आपल्या शेतकऱ्यांची उत्पादन वाढवण्याची क्षमता नाही असा होत नाही. शेतकऱ्यांनी यापूर्वीही वेळोवेळी आपली क्षमता ही दाखवून दिलेली आहे. प्रश्न आहे तो केंद्र सरकारच्या धोरणांचा आणि नियतीचा. केंद्र सरकारनं कडधान्य आणि तेलबिया उत्पादनात आत्मनिर्भर होण्याचं उद्दिष्ट जाहीर केलेलं आहे, पण दुसरीकडे मात्र कडधान्य आणि तेलबिया आयातीचा लोंढा देशात सुरूच आहे आणि त्यामुळे कडधान्य आणि तेलबिया उत्पादक शेतकऱ्यांना त्याचा मोठ्या प्रमाणात फटका बसतोय. या सगळ्यात शेतकरी कडधान्य आणि तेलबिया पिकांना आता वैतागलेले आहेत. त्यामुळे जर शेतकऱ्यांनी या पिकांकडे पुढच्या वर्षात किंवा पुढच्या काही काळात पाठ फिरवली तर मात्र देशाचं म्हणजेच केंद्र सरकारचं आत्मनिर्भरतेचं स्वप्न प्रत्यक्षात येणार नाही. त्यामुळे सरते शेवटी सरकारला त्याची किंमत चुकवावी लागेल, याचं भानसुद्धा बाळगणं गरजेचं आहे. आता 2025मध्ये शेतकऱ्यांचं उत्पन्न मात्र दबावाखालीच आहे, म्हणजे कमीच आहे. त्यामुळे केंद्र सरकारनं नवीन वर्षात शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेल यासाठी कंबर कसली पाहिजे. त्यासाठी पायाभूत सुविधांसह सिंचन, त्यासोबतच मूल्यसाखळी मजबूत करण्याची आणि शेतकऱ्यांना टिकाऊ शाश्वत उत्पन्न मिळेल अशी धोरणं राबवण्याची गरज आहे. हीच पुढील टप्प्यातली खरी कृषी सुधारणा ठरेल अशी अपेक्षा करूया. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला 2025 हे वर्ष शेती क्षेत्रासाठी कसं होतं वाटतंय? 2026मध्ये शेतकऱ्यांच्या पदरात काही सकारात्मक केंद्र सरकारकडून पडेल का? याबद्दल तुमची जी काही मतं असतील, प्रतिक्रिया असतील त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.